मग बी बियाण्यावर अन्याय होतोय हे उभ्या जगाला माहिती आहे. मग बी बियाण्यावर अन्याय होतोय हे उभ्या जगाला माहिती आहे. मग बी बियाण्याविषयी, खताविषयी, भावाविषयी, पीक विम्याविषयी, परंतु या शेतकऱ्याला या महाराष्ट्राच्या ईडी सीबीआयचं असलेलं सरकार, गद्दारांच्या सरकारच्या काळामध्ये बिल्डरांकडून रिव्हॉल्वर लावलं जातं आणि राज्याच्या मंत्र्यांना याची माहिती नाही. मग हे महाराष्ट्रासाठी दुर्दैवी आहे आणि या शेतकरी राजासाठी, बळीराजासाठी दुर्दैवी आहे. आता शेतकऱ्याला धमक्या आणि रिव्हॉल्वर लावल्या जातात, अशा प्रकारची स्थिती या राज्यात निर्माण झालेली आहे. या अधिवेशनामध्ये अशा प्रकारचे सगळे विषय जे सरकारची बेमुरवतखोरी, सरकारची दादागिरी, या सगळ्या विषयात निश्चित महाविकास आघाडी आवाज उठवणार आहे. या अधिवेशनामध्ये निश्चित जे जे झालं, कारण लोकसभा निवडणुकीमध्ये या सरकारला जनतेनं त्यांची जागा दाखवलेली आहे. मला वाटतं हे अधिवेशन या सरकारचं एक बाय बाय अधिवेशन आणि काल उद्धवजी म्हटले तसं हे निरोपाचं अधिवेशन असेल. या सरकारला जनता आता या अधिवेशनाच्या नंतर येणाऱ्या निवडणुकीत बाय बाय करणार आहे, कारण त्यांचं कर्तृत्व असंच आहे की शेतकऱ्यांना रिव्हॉल्वर दाखवणे, महिलांवर अन्याय करणे, तरुण मुलं परीक्षांची तयारी करतात त्याचे पेपर फोडणे, अशा प्रकारचं कार्य, महान कार्य हे सरकार सध्या करतंय आणि म्हणून यांना हे निरोपाचं अधिवेशन, बाय बाय महायुती सरकार अशा प्रकारचं हे अधिवेशन ठरणार आहे. मला असं वाटतं मला असं वाटतं अजून तो विषय सध्याच्या घडीला यांना पराभूत करणं हे उद्दिष्ट आहे. मुख्यमंत्री हा नंतरचा विषय. बिलकुल तेलंगणाच्या धर्तीवर या महाराष्ट्रात सुद्धा कर्जमुक्ती झाली पाहिजे, ही मागणी या अधिवेशनात आम्ही लावून धरणार आहोत. Thank you.
सगळ्या रस्त्यामध्ये दूध विक्रीवरती राज्यामध्ये दोन्ही दरामध्ये होत आहे. मात्र आपण पाहिलं तर कुठेतरी शेतकऱ्यांवरती आणि जे विक्री आहे त्याच्यावरती मोठ्या प्रमाणामध्ये संकट आहे.
सरकारने दुधासाठी हमी भाव मला वाटतं चौतीस रुपये दिलेला आहे, परंतु शेतकऱ्यांकडून किंवा दूध उत्पादक जे बांधव आहेत त्यांच्याकडून दूध बावीस रुपये, तेवीस रुपये, चोवीस रुपये या भावांनीच खरेदी केली जाते.
मागच्या काळामध्ये सरकारने दूध उत्पादक शेतकऱ्यांना पर लिटर पाच रुपये अनुदान देण्याची घोषणा केलेली होती, परंतु इतकी कच-, किचकट पद्धत होती की भीक नको पण कुत्रा हवं अशा प्रकारची स्थिती होती. अजूनही शेतकरी, दूध उत्पादक शेतकरी या पाच रुपयाच्या अनुदानापासून दूर आहे, कारण सरकारची नियत दूध उत्पादक शेतकऱ्यांना अशा प्रकारचं पाच रुपये देण्याची नियतच नाही, कारण त्याच्यासाठी पशुवैद्यकीय सेवेमार्फत वेगवेगळ्या पद्धतीनं प्रमाणपत्र लागतं. सगळ्यात पहिले महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारे पशुवैद्यकीय विभागाचे अधिकारीच कमी आहे आणि सरकार मला वाटतं शेतकऱ्यावर अन्याय करतं. Thank you.
एक शेवटचा प्रश्न, पीक विम्यासाठी सत्तर ते दोनशे रुपये शेतकऱ्यांना मिळत आहेत, मात्र काढण्यासाठी हजार रुपये बँकेत पाहिजे त्यांच्या, म्हणजे नऊशे तीस रुपये त्यांना भरावे लागत आहेत.
खरं तर पीक विमा कालच काही घटना समोर आलेल्या आहे. सत्याहत्तर रुपये ब्याऐंशी रुपये पीक विम्याचे मिळाले. याच्यात नियम असा आहे की सरकारने याच्यामध्ये हजार रुपये करून खात्यात भरले पाहिजे, अशा प्रकारचा नियम आहे सरकारचाच, या राज्य सरकारचा. परंतु अशा पद्धतीने शेतकऱ्याचे अठ्याहत्तर, सत्याहत्तर, ब्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी रुपयाचे चेक आले असेल तर मला वाटतं हा शेतकऱ्यावर अन्याय आहे.